झाला महाराष्ट्र दर्शन?
खूप सुंदर आजोबा, फार मज्जा आली.
काय काय बघितलं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये? काय अनुभव घेतला का नाही तू?
संपूर्ण महाराष्ट्र फिरलो आजोबा. तीर्थक्षेत्र पाहिली, मंदिरी पाहिली, नद्या, डोंगर, शहरे पाहिली, गावोगावी गेलो आणि गावोगावी फिरलो.
आम्ही नाही फिरला, पण नातू फिरून आलो. आम्ही फिरून आयला हेच वाटला बघ.
एवढं फिरलो आजोबा, पण आपल्या गावासारखं सुख कुठेही पाहायला नाही मिळालं. संपूर्ण महाराष्ट्र फिरलो, संपूर्ण महाराष्ट्राची मंदिर पाहिली, खूप सुंदर आहे. आपल्या गावातले राम मंदिर हे देखील खूप सुंदर आहे. भव्य मोठा हॉल, हॉलमध्ये एकही पिलर नाही, कितीही माणसं बसू शकता मंदिरामध्ये. मंदिरात सुंदर अशा मूर्त्या, मूर्त्याच्या मागे काचेचे नक्षीदार काम नेत्र दिपून जातात. असं मंदिर मी कुठेही पाहिलं नाही. आजोबा, आजी, काही गावात तर अशी आहेत की त्या गावामध्ये पिण्याचं पाणी सुद्धा नाही, मैलो मैल जाऊन पाणी आणावं लागतं.
काय सांगता, आज पण तीच परिस्थिती आहे.
हो आजी, काही ठिकाणी तर शाळा, कॉलेज हे सुद्धा नाही आहेत. बिचाऱ्या पोरांचे खूप हाल होत आहेत. त्या उलट आपलं मुरबे गाव बघा ना, सुंदर अशी मंदिरे, शाळा, कॉलेज आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे पिण्याच्या पाण्यासाठी कुठेही जावं लागत नाही. सर्व सुख सोयी आपल्या गावातच आहेत.
पोरा, तू हांगता ते खरं आहे. आज आपल्या गावात सबन सुखसोयी आहेत, पण तू जे महाराष्ट्रभर बघून आलो ना, त्यापेक्षा बी- जास्त बिकट परिस्थिती आपल्या गावाही होती. गावात शाळा कॉलेजा कटा होती आणि बीजा गावात पोरा शिकायला जाई आणि गावांची मंदिरा बहायला जागो नाही, आवडी बारकी होती.
पिण्याच्या पाण्याचं काही सांगूच नका. आम्ही जे हाल काढले ते कुणीच काढणार नाही. एवढ्या दूर चालत जाऊन बावीचं पाणी आणव्या, ते पाणी गढूळ, ते पाणी गारव्या, तेच पाणी पिवेला वापराव्या. बावींचा पाणी पिऊन कवडी पोरं आजारी पडव्या. ते दिवस आठविले ना का अंगाचं काट उभं रेतान. बिचाऱ्या गावांच्या बोट मालकांनी केला बघून, नाही तर कवडा झाला असता आपला.
काय काय सांगता का आजी? आपल्या गावातली बोट म्हणजे मच्छीमाराच्या जोरावर केले हे सर्व?
हा पोरा, तुझी आजी बोलता ते खरं आहे. आपल्या गावायो विकास कुणी दुसऱ्या तिसऱ्यान नाही केलो, तो आपल्या मच्छीमाराईन केलो, आपल्या वाडवडलाईन केलो.
आपल्या गावांच्या सत्तर बोटी या तांडेल प्रमुख, भागदार, खलाशी त्यांच्या कष्टाई, मेहनताई, त्यागाई या गावचो विकास झाले. मना आठवता तो दिवस. न जात, धर्म, पक्ष सबन बाजूला सारून एकत्र येऊन सण साजरा करूया.
त्यांना शिक्षण घ्यावे लागत होते.
देवा देवा, शिक्षणाटी काय हाल चालले पोरांचं. बघितलं का कृष्णा पांडुरंग, काय बिकट परिस्थिती आली आपल्या गावात. एका वे आपल्या गावाया.
काशीनाथ, तुला जही काळजी वाटतय पोरांची, नाही माना न कृष्णाला रातभर ही चिंता सतावीत आहे. विजय गावात शालीन दारव्या न तो होडींचा प्रवास करून जायला लागतंय. नाही त्या होडीला मशीन न शिड्या होड्या, कवडी वेळा तरी त्या बुडल्या. शिक्षणासाठी पोरांना जीव मुठी घेऊन जावं लागतंय.
जीवघेणा प्रवास थांबलं पाहिजे. चांगलं शिक्षण पोरांना घेता यायला पाहिजे. यासाठी गावांची पोरं गावानच शिकली पाहिजे. अरे काहीतरी करू चला.
अरे काहीतरी करू चला की गावान शाळा बांधू चला. गावान शाळा आले तर पोरांना शिक्षणाची ओढ लागेल. काय पण होऊन दे, गावान शाळा बांधव्या म्हणजे बांधव्यास.
मोठी शाळा बांधव्यात जागा पण तेवढीच लागेल हा.
शाळा बांधवाटी जागा पाहिजे, येता पुण्या काम आहे. तुम्ही हे करा, माझ्या जागरतीच शाळा बांधा.
ऐच्या चांगल्या कामाटी जागा नाही दिली तर काय उपयोग जागा यो.
गावाया भल्यासाठी विनामूल्य जागा दिली. गावाचं सबनावून दानशूर तुम्ही आहात.
अरे पांडुरंग दादा, कृष्णा दादा, काशीनाथ दादा, तुमच्यावर विश्वास आहे. तुम्ही जे करतील ना ते आपल्या गावाया भलाटीच करतील.
आपल्या गावांच्या पोरांच्या भविष्या प्रश्न आहे, त्यासाठी अजून काय लागते ते हांगा.
तुमच्या हरक्या देव माणसाया आधारा या मुरब्या गावाला.
गावान शाळा आली तर पोरं चांगले शिक्षण घेतील, चांगल्या कामाला लागतील, आपल्याच गावाचे नाव लौकिक करतील. कवडी आनंदाई गोष्ट आहे.
चांगली शिकली सावरली पोरात गावाया काया पलटोवे वेळ लागणार हा.
तर मग जागा प्रश्न मिटला, रेला तो मान्यता मिळव्या. मुंबईला महापौर बाबासाहेब वर्लीकर हाय, त्यापायी जाऊ, तो करीन आपल्याला मदत.
शिक्षण मंत्री मधुकरराव चौधरी याकनी पण जाऊ, मान्यता घेऊ. चला एकजुटीने लागू कामाला. कवडा काय झाला तरी आपल्या गावात शाळा आणव्या म्हणजे आणव्या.
कृष्णा, काशीनाथ, उद्या जाऊ मुंबईला.
हा पांडुरंग, उद्याच जाऊ, लागू जोरदार कामाला.
माध्यमिक शाळा बांधण्यात आली. या कामासाठी अथक प्रयत्न करणारे कैलासवासी कृष्णा चिंतू चौधरी, कैलासवासी पांडुरंग दादू तरे, कैलासवासी काशीनाथ पांडुरंग पाटील व तेरा दानशूर गावकऱ्यांनी शाळेची इमारत बांधण्यासाठी विनामूल्य आपल्या जमिनी दान दिल्या. शिक्षणाचा तिढा सुटतो तो न सुटतो तोच गावात मोठं संकट आलं, ते म्हणजे पिण्याच्या पाण्याची. गावात पंधरा ते सोळा विहिरी होत्या, मात्र उन्हाळ्यात ते आटत होत्या व पाणी खराब व्हायचे. ते पाणी पिऊन गावातले लोकही आजारी पड.
गंगाबाई, ओ गंगाबाई, पाणी आणि चालू येतं का? असल तो गंगाबाईचा पोर बरा आहे का? हा बरा आहे तो. शेकटे डॉक्टरजून हांगटलाय, पाण्यावाचून चालाय तो त्याला. त्यावाचा डॉक्टर हांगटलाय, पाणी उकलून न घालून पिवे. ये गंगे ये, बरा झाला तू आता आली. तू सांग या कावेरीला, ऐला मायाच तमान होता ना? हा, तुया सायला तमान होता. गंगाईला काय गरज होती माया तमान उडून देई? सत्यानाशी बाई कशी ती. तू कवावेन तो तुही वाट बघित रे खया आम्ही. मोठी साहेबीत कैशी ती बेली. हा मेरा जास्त उशारा नको करू, तू हेंड्याला पिलगाटून टाकीन. माना काय तू बोली काय समजले का हे? बोली बोली गाय नाही तू, म्हैस आहे म्हैस. ओट्यावर फटकन घालून भरताय न खा खा खातीच रेताय. न बिचारा नवरा बोटिंगशन घरात दमून आला का त्याला कामा करायला लावे तर म्हैस कैशी ती. अण्णा बाई सांगताय मेली कैशी ती. फुक मारीन तो उडत जाण. मी चाललाय हुकत न नवरा चाललाय फुकट. होय न माया नवऱ्याला काय बोलव्या नाही. काय करीन तू? हे डोपिलीन. ओ गंगाबाई, तू खोटा बोलली, तू हारकीच आहे.
तुमच्या दोघांच्या मनी मना घेऊ नका, नाही तर दोघांचं हेंड पिलीन.
माना माना बाई सांगताय. माना माना फुकेर उडवीत आहे. चल चल घरात चल, तू तुला दाखवित आहे. हा चल चल, तुला घाबरले का मी?
रामा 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 रामा, काय बायक्यात का कायात ये एकमेकांचा जीव घेतीन जीव. पाणी भरवे येतान का मारामारी करवे येतान?
तुक्या तुझी बायको माझ्या बायकोला म्हैस बोलली. वहिनी काय वाईट न बोलली, बरोबर बोलली. ही आमची घरची खाऊन खाऊन म्हैस होत चालले.
मा बायको बोलली ते खरं आहे का? तू घराची समोर कामा करते.
काय हंगू तुक्या तुला माये हाल. बोटिंग गेलू का हे वाटय का स्वर्गान आलो, नगरा आलू का हे वाटय का गोठ्यान आलो. निसता हेन कारव्या करांची कपडी पण धुव्या लागतात, ती भांडी पण धुव्या लागतात, आणि घरांची म्हैस पण धुव्या लागताय.
सखे, तू बायको मा बायकोला फुकेर उडून देन अरे बोलली.
फुके उडून द्या नाहीच केले. मोठं मोठं हरग सुरमई माश्या खावडीतय तरी अंगाला नाही येई.
एवढं बरोबर खावडीत तरी
किरकिरच जामने, खाव्याला किरकिर, काम करव्या किरकिर, किरकिर किरकिर किरकिरच.
हे तुके चल गरा, तू बायको तुला पुवी न मागरशी माना दवीन.
पाण्यावाचून त्रस्त झालेल्या गावकऱ्यांनी पाण्याच्या समस्या सोडवण्यासाठी गावकी मीटिंग घेतली.
आणि जे गावान हाल चालले ना ते काय माना भगवान नाही. एक तर बावी वाटत चालले, त्यामांचा पाणी पिऊन आपले पोरा आजारी पडतात. अवडूशा पाण्यासाठी रोजशी रोजशी भांडण. तू सांग करव्या तरी काय करव्या?
यावर एकच उपाय आहे, गावान नलाया पाणी आणव्या.
ही कल्पना मस्त आहे, पण नलाया पाणी गावान आणव्या कहे? पाणी आणव्याटी मान्यता लागेल. एवढ्या दूरशर पाणी आणव्याटी पाईप लागतील, ते खणून पाईप टाकव्याटी मजुरी साधा पैसा लागेल त्याला.
शासन आपल्याला फक्त मान्यता देईन, त्या व्यतिरिक्त आपल्याला कोणतीच मदत करणार नाही. जो काय करवे हाय तो आपल्याला सबनाने एकत्र येऊन करवे आहे.
गावांच्या बोट्यात ना त्या बोट्याने मिळत लक्ष्मी आपली लक्ष्मी. न यो दर्या राजा, यो दर्या राजा आपला मायबाप आहे. त्यान आपल्याला कवास उपाशी नाही ठेविला ना. आपल्या गावान सत्तर पेक्षा जास्त बोटी आहेत, त्या जोरावर आपण यो नलाया पाणी आणू शकतात.
पण तुम्ही समजसान तेवढा साधा सोपा मिले नाही यो, आपल्याला भारी पडेल.
अंगावर आलेल्या लाटांना शिरून खोलवर जावे जिद्द बाळगणार आपण कोली. नवडूसा काम भारी पडेन. गावाया विकासाय कामाला जीव गेला तरी चालेल, पण गावान नलाया पाणी आणव्या म्हणजे आणव्यास.
मुरबे गावच्या लोकांना साधा सुद्धा समजू नका. एकजुटीने आलं ना तर मोठी मोठी संकट पण थरथर कापतील. आवडी ताकद आहे आमच्या गावच्या एकीन.
ठरला तर मग गावान जेवढ्या बोटी आहात तेवढ्या बोटी या एका जोरिया मावरा गावच्या विकास कामाला देव्या.
गावान नलाया पाणी आणव्या प्रश्न हाय. कोणता पण खलासी, तांडेल, भंडारी, बागदार घरा रेव्या नाही. नलाया पाणी गावान आला तर आपलीच पोरं आजारी पडणार नाही.
हिवा लावून दे नाही तर उन्हाला बारा महिने नळाला पाणी मिळेल. पाणी आला म्हणजे गावा विकास झाला समज.
गावान शाळा कॉलेज आल्या, त्या शाळेन पोरं शिकून सावरले, गावाही प्रगती झाली. नलाया पाणी गावान आला तर आपल्या गावान सुखाया दिवस आलं समजाव्या.
चला बोट उडवायला लागेल, लवकर लवकर चला.
चला चला लवकर चला चला हा चला चला. बर पाणी, पाणी खपलाय बर पाणी कवडा हाल काढलं मी बाहेर जाऊन. आता नलाय पाणी गावान आला का, नल उघडला का भर पाणी. कपडे धुव्यात घे पाणी, भांडी धुव्यात घे पाणी, घे पाणी.
पैसे
हात तिथं मायदा.
ए डोले घे, डोले घे, आळशी करा नको.
हो, आम्ही कोली दर्याचे राजे हाव, आम्ही कोली दर्याचे राजे हाव, बारा जाऊन होर भरून मासे हाणता.
ए टक्या, गमत कर गमत कर, काय करायला लागलाय तू?
आम्ही दर्याचे राजे हाव.
हा हा, काढते काढते.
वाट पाहत होते. तो सोन्याचा दिवस आज उजाडला होता. मच्छीमाराच्या कष्टाने, मेहनतीने गावात नळाचं पाणी आलं. ते पाणी पाहून गावामध्ये आनंदाचं वातावरण तयार झालं होतं. खरोखर तो दिवस आपल्या गावासाठी सोन्याचा दिवस होता.
चला चला लवकर, आज आपल्या गावात नळाला पाणी येवे.
हा, चला चला लवकर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आयला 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 पाण्याला पाण्याला आयला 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 आयला. एकविरा माता की.
खरोखर आजोबा, गावात सुखाचे दिवस आणणारा आणि आपल्या गावाचा कायापालट करणारा हा आपला खरा मच्छीमारच आहे.
स्पष्ट गावांची लोक येई आपला गाव बघेला आम्हाला विचारवेही, अरे यो गाव कायापलट झालो काय काय? अरे न कोणतोच जात, न कोणताच धर्म, न कोणतो पण पक्ष येऊ दे, ते सबन बाजूला सारून गावाया भल्यासाठी एकत्र येऊन केलेल्या या कार्याला आपल्या गावाला अस्सल कंबल मुरबकर या नावाई संबोधू लागला. अरे छाती आहे फुगून येवाई, गर्व वाटवायो आपल्या गावाला.
पण आता ती परिस्थिती रेली नाही. मोठमोठी मंदिरे बांधिले खरा, पण त्या देवला नेवाला कोण तयार नाही. ही आता ही परिस्थिती आहे.
शाळा कॉलेजा बांधली, त्यामुळे शिकून पोरा चांगल्या पदावर लागतील. पण त्या शाळा कॉलेजाही आजची परिस्थिती भगवे नाही झाले. परत गावांची पोरा बाहेर शिकायला जावं लागली.
पहिला पिव्याटी पाणी नाही भेटव्या, त्या पाण्यासाठी मच्छीमाराईन अहोरात्र कष्ट करून गावात पिण्याया पाणी आणला ना, आज त्या पाण्याही कदर नाही. तोच पाणी आज गटारान वाहून चालले.
नाही आजी आजोबा, ज्या मच्छीमारांच्या केलेल्या मेहनतीचा, कष्टाचा, त्यागाचा विसर आम्ही पडू देणार नाही. आज एम I D C मध्ये प्रत्येक घरातला माणूस कामावर जातो, दोन पैसे खर्च करून दोन पैसे बाळगतो. सर्वांनी विचार केला तर न जात न धर्म, पक्ष बाजूला सारून एकत्र आले तर अस्सल कंबल मुरबकर या नावाला लागणारा गंज आपण पुसून त्याला सुवर्ण अक्षराने कोरू शकतो. मुरबेकरांच्या रक्ता रक्तामध्ये ती ताकद आहे.